चला मी मान्यवरांना देखील विनंती करतो की अख्खा मंच मोकळा आहे, आता मंचावरती सगळ्यांनी बसून सामन्याचा आनंद घेतला तरी हरकत नाहीये, कारण आपल्याला मॅचला सुरुवात करायची आहे.
Ranjangaon Karegaon जिल्हा परिषद गटामध्ये आज आपण आहोत आणि आपण पाहू शकता की या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्योती वहिनी मानसिंग भैया प्रीमियर लीग या क्रिकेट स्पर्धेची सुरुवात झालेली आहे.
तर हा मॅच कव्हर करायची दिवसभरामध्ये आणि खूप चांगला मॅच आहे.
खरं तर या जिल्हा परिषद गटाच्या ज्या अधिकृत उमेदवार आहेत त्या ज्योती वहिनी सुद्धा आहेत, कारेगाव पंचायत समिती गणाच्या ज्या उमेदवार आहेत त्या निर्मलाताई सुद्धा आहेत आणि त्याचप्रमाणे Ranjangaon पंचायत समिती गणाचे जे उमेदवार आहेत ते महेश बाबू फंड सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
पहिलीच मॅच जर आपण बघितली तर रंगतदार आता मैदानावरती जी आपल्याला सगळ्यांना बघायला मिळते. त्यामुळे विनंती, चला प्रेक्षक वर्ग असेल, आमचे मान्यवर असतील, सगळ्यांना विनंती आपण आता थोडंसं सगळ्यांनी या मैदानाच्या बाहेर या, म्हणजे आपण मॅचला लगेच मैदानावरती सुरुवात करू शकतो.
ताई, या ठिकाणी स्पर्धा संपन्न होतीये, कशा पद्धतीचं नियोजन आहे आणि किती संघ सहभागी होणार आहे, काय सांगाल?
अतिशय उत्तम प्रकारचं आयोजन या ठिकाणी आमच्या सर्वांच्या माध्यमातून अ, क्रिकेट खेळाडूंसाठी केलेलं असतं. तर आम्ही दरवर्षी अ, जिल्हा परिषद गट असेल किंवा महाराष्ट्रातील युवकांसाठी अ, क्रिकेट लीगचं आयोजन करत असतो आणि अनेक संघ अ, या लीगमध्ये सहभागी होतील. तर आमचा सर्वांचा उद्देश हाच असतो की बाबा क्रिकेट खेळाकडे अ, एक फक्त खेळ म्हणून पाहू नका, तर तुम्ही एक करिअरच्या दृष्टीने याकडे पहा आणि त्याप्रमाणे प्रयत्न करा.
चला क्षेत्ररक्षण सजून घ्या,
खर तर तुम्ही उमेदवार आहात कारेगाव पंचायत समिती गणामधून, तुम्ही जनसामान्यांमध्ये जात आहेत, काय विश्वास वाटतो?
चला वेळ घेऊ नका, क्षेत्ररक्षण करणारी टीम चला क्षेत्ररक्षण सजून घ्यायचं, मॅचला सुरुवात करायची.
नक्कीच जनसामान्यांकडून अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद आम्हाला भेटत आहे आणि विशेष करून आम्हाला तिघांना देखील जनतेची सेवा करण्याची आवड आहे आणि आता पंचायत समितीच्या माध्यमातून किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ज्या काही योजना येतील तर त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि जनतेची सेवा करण्याचं काम आमच्या तिघांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये केलं जाईल आणि नक्कीच जनता त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला देईल असा आम्हाला विश्वास आहे.
खर तर या ठिकाणी निर्मलाताईंनी खूप चांगला विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. या ठिकाणी Ranjangaon कारेगाव जिल्हा परिषद गटाच्या ज्या उमेदवार आहेत त्या म्हणजे ज्योती वहिनी मानसिंग भैया पाचुंदकर माझ्यासोबत येत आहे. आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी खरी अर्थानं ज्योती वहिनी मानसिंग भैया प्रीमियर लीगचं आयोजन केलेलं आहे.
जिथे मॅच थांबली होती आता तिथून आपण पाहतो त्या मॅचला सुरुवात आपण या ठिकाणी करतोय.
कशा पद्धतीचं नियोजन आहे आणि काय सांगा?
तेरा चेंडू आणि पन्नास धावांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी.
आयोजन खूप छान आहे. एकोणावीस संघ ह्या स्पर्धेत सहभागी झालेले आहे. पाच दिवस ही स्पर्धा चालेल आणि जास्तीत जास्त खेळाडू याच्यातून लाभ घेतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
खर तर आता तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहेत, जनसामान्यांमध्ये जात आहे, कशा पद्धतीचा रिस्पॉन्स आहे लोकांचा, काय सांगाल?
अ, खूप छान रिस्पॉन्स आहे, कारण भैयांचे कामच अ, वळसे पाटलांच्या माध्यमातून इतके जास्त आहेत की जिथे जाऊ तिथे अगदी आनंदाने प्रत्येक गोष्ट प्रत्येक लोकांमधून बोलल्या जाते, कामांची पावती दिल्या जाते आणि तीच पो-, पोच पावती येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच मतदान रूपी दिसेल असा पूर्ण विश्वास आहे.
काय तुम्हाला विश्वास आहे आणि या सगळ्या खेळाडूंना तुम्ही या क्रिकेटच्या निमित्ताने काय शुभेच्छा द्याल?
अ, के-, विश्वास तर एकच आहे की बाबा, अ, नक्कीच हे खेळाडू, अ, म्हणजे चांगल्या प्रकारे, प्रकारे, अ, नेतृत्व, नेतृत्व करण्याची आपल्याला संधी देतील, आम्हाला तिघांनाही. आणि, अ, राहिला खेळाडूंच्या बाबतीत तर खेळ हा खेळ नसून त्यांनी आत्मविश्वासाने, कारण खेळामधनं, अ, म्हणजे आपला आत्मविश्वास, शरीराची जडणघडण सगळं करते आणि त्यातल्या त्यात त्या म्हणजे आत्मविश्वासातूनच माझ्या अंदाजे जीवनाचा, अ, खरा अर्थ समजला जातो.
तर त्याचा भावी आयुष्यामध्ये त्यांना खूप चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो.
पुढील काळातही अशा पद्धतीच्या क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या जातील.
नक्कीच नक्कीच. निवडणुकी निवडणूक आली म्हणून ही काही स्पर्धा भरवली नाही.
बारा एकोणपन्नास.
आपण दोन हजार एकवीस साली, दोन हजार अठरा साली सुद्धा या स्पर्धा भरवल्या होत्या जे एम पी एलच्या नावाने, एम पी एलच्या नावाने. आणि म्हणजे भरपूर काही, म्हणजे आमच्याच कुटुंबामध्ये इतके सारे क्रिकेटर असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे आमचे मंदार भाऊजी असतील, महेश भाऊजी असतील, प्रवीण भाऊजी असतील आणि आता जी थर्ड जनरेशन आहे वेदांत असू किंवा अर्णव असू, हेही खूप छानरित्या क्रिकेट खेळतात. आणि आता तुम्ही छोटूची तर बॉलिंग पाहिलीच असेल.
मानसिंग भाई यांच्या बॉलिंग वरती तुम्ही त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने बॅटिंग केली, पहिल्याच बॉलमध्ये तुम्ही षटकार मारण्याचा प्रयत्न केला, काय सांगाल? जिल्हा परिषदेला सुद्धा या निवडणुकीसाठी षटकार माराल?
नक्कीच, भैयांनीच ती बॉलिंग टाकलेली आहे, बॅटिंगला मलाच उभं केलेलं आहे, तर भैयांच्या बॉलिंगला मी नक्की षटकार मारेल, त्यात काय वाद नाही. <laughs>
माझ्यासोबत या ठिकाणी Ranjangaon पंचायत समिती गणाचे उमेदवार आहेत माननीय महेश बापू फंड. दादा, कशा पद्धतीचं नियोजन आहे आणि काय विश्वास वाटतो?
खूप छान पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. आम- या नियोजनामध्ये आमचे शरद फंड सर असतील, महेश पाचुंदकर असतील, मंदार पाचुंदकर असतील, दिनेश पाचुंदकर असतील, हे सर्व आमचे बंधू सहकारी या स्पर्धेचं आयोजन करतात. अशाच पद्धतीची स्पर्धा गेल्या दोन हजार एकवीस बावीस साली पण अशाच पद्धतीची, याच्यापेक्षा खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं होतं आणि ही स्पर्धा अं, पाच दिवसासाठी आयोजित केलेली आहे. एकोणीस संघ या स्पर्धेमध्ये खेळणार आहेत आणि खूप छान पद्धतीचं नियोजन आयोजन सर्व आमच्या सहकार्याने या ठिकाणी केलेलं आहे.
किती षटकारांची ही सगळी स्पर्धा असेल, काय सांगाल? एक एक सामना
अं, सहा सहा षटकारांचा एक एक सामना या ठिकाणी आहे.
खरं तर आज इथे क्रिकेट स्पर्धा संपन्न होते, काही दिवसांनी जिल्हा परिषदेची निवडणूक होणार आहे, पंचायत समितीची निवडणूक होणार आहे, तुम्ही उमेदवार आहात, जनसामान्यांमध्ये जात आहात, काय प्रतिसाद मिळतोय मतदारांचा, काय सांगा?
खूप चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स आहे आम्हाला आणि आज इलेक्शन आली म्हणून आम्ही लोकांच्या सुखदुःखात किंवा लोकांच्या समोर समोर जात नाही, तर आम्ही मानसिंग भैया असेल, अं, माणिक खेडकर सर असतील किंवा आमचे अं, उपसरपंच रांजणगावचे श्रीकांत पाचुंदकर पाटील असेल, आबासाहेब पाचुंदकर पाटील असेल, या सर्व अं, ज्येष्ठ मंडळींच्या माध्यमातून, आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून गेले पंधरा वीस वर्ष सातत्याने आम्ही या लोकांच्या सुखदुःखामध्ये स- संपर्कामध्ये क- प्रत्येक गोष्टीला प्रत्येक ठिकाणी आम्ही हजर राहून सर्व ठिकाणी आमची उपस्थिती असते. सुखदुःखामध्ये असेल, आनंदाच्या क्षणी असेल किंवा इतर कुठल्याही का कामाच्या निमित्तानं असेल, लोक आमच्याकडे येतात. आम्ही पण त्या पद्धतीने त्या विश्वासाने लोकांची कामं करतो. आणि आज मला अं, आमच्या पक्षाने मानसिंग भाई असतील किंवा वळसे पाटील साहेब असेल यांच्या माध्यमातून जी उमेदवारी आम्हाला जाहीर केली, नक्कीच ती उमेदवारी सार्थ ठरवेल.
टाकलेला विश्वास हा नक्कीच सार्थ ठरेल एवढंच या निमित्ताने सांगतो.
मतदारांना काय आवाहन कराल आणि आजच्या या स्पर्धेच्या निमित्तानं तुम्ही या ठिकाणच्या स्पर्धकांना आणि क्रिकेट प्रेमींना काय शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम मतदारांना मी असं आवाहन करतो की आम्ही तीनही उमेदवार जिल्हा परिषदचे असतील, ज्योतिवहिनी असतील, Ranjangaon गणामध्ये मी स्वतः महेश फंड उभा आहे आणि कारेगाव कान्हूर गणामध्ये निर्मलाताई नवले पाटील आहेत. त्या सर्व उमेदवारांना आम्हाला भरघोस मतांनी विजयी करा असं मी मतदारांना आवाहन करतो. आणि या सर्व खेळाडूंना पण मी माझ्या आमच्या तीनही उमेदवारांच्या वतीनं खूप खूप अशी शुभेच्छा देतो. आज ही स्पर्धा होणार आहे, या स्पर्धेमध्ये कोणतरी जिंकणार आहे, कोणतरी हरणार आहे, त्या गोष्टीचा कुठेही मनामध्ये हे न ठेवता येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अशी स्पर्धा कायमस्वरूपी आयोजित करण्याचा आमचा मानस आहे आणि तो येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसेल. आणि सर्व खेळाडूंनी त्या पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये खेळ म्हणून या खेळात क्रिकेटच्या स्पर्धेकडे पाहावं, कुठल्याही प्रकारचा रागरोष कुठल्याही संघाच्या बाबतीमध्ये याच्यामध्ये ठेवू नये आणि अशाच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये या लोकांसाठी ज्या ज्या गोष्टी करता येतील खेळाडूंसाठी, क्रिकेट प्रेमींसाठी असेल, त्या त्या सर्व गोष्टी आम्ही वळसे पाटील साहेब असेल, मानसिंग भैया पाचुंदकर पाटील असेल यांच्या माध्यमातून करण्याचा निश्चित प्रयत्न करू.
खरं तर इथे क्रिकेट स्पर्धा होतीये, स्पर्धक त्या ठिकाणी मैदानामध्ये आहेत, चौकार षटकांची आतषबाजी सुरू आहे. महेश बापू फंड Ranjangaon पंचायत समिती गणातून षटकार मारणार का, काय विश्वास वाटतो?
नक्कीच षटकार मारणार आणि मी स्वतः तर मारणारच मारणार, पण ज्योतिताई पण आहे, जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत, पलीकडच्या गणामधील निर्मलाताई नवले आहेत, आम्ही तीनही उमेदवार नक्की षटकार मारणार याची मला खात्री आहे.
विजयाचा किती टक्के विश्वास वाटतो महेश बापूंना?
विजयाचा मला दोनशे टक्के विश्वास वाटतो आणि हा माझा म्हणजे आत्मविश्वास आहे, माझा फाजील आत्मविश्वास नसून माझा स्वतःचा सेल्फ कॉन्फिडन्स आहे. आम्ही निश्चित या याच्या इलेक्शनमध्ये आम्ही निश्चित विजय प्राप्त करू अशी मला खात्री आहे.
खरं तर या ठिकाणी ज्योती वहिनी असेल, निर्मलाताई असेल आणि महेश बापू असतील, या तीनही उमेदवारांसोबत आपण बातचीत केलेली आहे. येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये आम्ही नक्कीच विजय प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या तीनही उमेदवारांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक मेंगडेसह मी लक्ष्मण दातखिळे, Ranjangaon.